अमरावतीकरांना जाहीर आव्हान, सव्वीस तारखेला मतदान करायला विसरू नका. देविदास पवार, आयुक्त, अमरावती महापालिका.
लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. अमरावतीमध्ये तिरंगा लढत होत आहे. भाजप महायुतीच्या उमेदवार navneetrana, महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखडे, प्रहारचे उमेदवार दिनेश बुब व अन्य उमेदवार यामधून जनता कोणाला निवडणार, जनमताचा कौल कोणाच्या बाजूने आहे, याबाबत नागरिकांच्या प्रतिक्रिया सिटी न्यूजने घेतल्या आहेत. जनतेचा कौल बिंदास बोल या कार्यक्रमातून.
सायंकाळचा फेरफटका मारण्याकरता, आपलं आरोग्य सुदृढ राहण्याकरिता ज्येष्ठ नागरिक माझ्यासोबत जोडलेले आहे. काय सांगाल काका, निवडणुकीचं अ, रणधुमाळी सुरुवात झालेली आहेत, काय विकासाचे मुद्दे काय असावे पाहिजे?
विकास काय, अमरावतीला विमानतळ नाही झालं पाच वर्षापासून. आपल्या रव navneetrana होत्या, विमानतळ आवश्यक होतं. आणि कसं आहे, भाजप हे मनमानी कायदा करताय, आपल्या मनानंच करताय. म्हणजे जसं पाहिजे तसं सर्वांनी वा म्हणजे सर्व मिळूनच हे करायला पाहिजे ना त्यांनी. सर्वांना मिळून गरिबाचा विचार केला पाहिजे, नोकरीवाल्याचा विचार केला पाहिजे, सर्व सर्वांचा विचार केला पाहिजे. तसं नाही आहे होऊन राहिलं आहे. हे सरकार म्हणजे गरिबीचं सरकार राहिलंच नाही आहे. मला सांगा तुम्ही.
काय अपेक्षा काय आहे अमरावतीच्या विकासाकरिता, कोणकोणते मुद्दे असावे पाहिजे?
मुद्दे काय, आता अमरावतीत विमानतळ एक महत्त्वाची गोष्ट आहे. विमानतळ झालं पाहिजे अमरावतीला.
हं.
आणि अमरावती जशी नागपूर सिटी झाली आपली, त्याप्रमाणे आपले ना अमरावती झाली पाहिजे.
बरोबर. हं, हं.
असं भाजपचं सरकार तर येणारच, काही सांगता येत नाही. आता काय चालू आहे बा घडामोडी याच्यात, आपण काही सांगू शकत नाही ते.
बरोबर.
हां, आता याच्यात काय आहे, काँग्रेस आहे, आपले ते बळवंत वान वान वानखडे आहे ना कोणी, ते पण आहेत.
हो.
तर ह्या निवडून जर आले तर चांगली सुधारणा केली पाहिजे असं म्हणणं आहे आमचं.
म्हणजे पक्षापेक्षा म- विकास होणं गरजेचं आहे असं म्हणणं आहे आपलं.
हां, विक विकास विकास पक्षापेक्षा विकास चांगला झाला पाहिजे अमरावती शहराचा.
बरोबर. काय वाटतं आपल्या मनाला की हल्ली होत काय आहे?
होत म्हणजे होतच नाही आहे.
हां.
सु सु सुधारणा जसं आहे तसंच आहे, काही सुधारणा नाही होऊन राहिली.
अच्छा.
जसं नागपूर शहर आपले हे नाही का तिथं कोण आहेत नागपूरचे, नितीन गडकरी साहेब, त्यांनी नागपूरची सुधारणा केली आहे.
नितीन गडकरी असेल. बरं. हं, हं.
तशी अमरावती सुधारणा होऊन राहिली काय? नाही होऊन राहिली. असं माझं मत आहे बाबा.
आता सध्या निवडणूक होणार आहे, तर यामध्ये जे पक्ष विकासाच्या मुद्द्यांबद्दल म्हटलं तर बेरोजगारी, महागाई आणि शैक्षणिक पात्रता जी आहे, शैक्षणिक स्तर वाढवणे, याच्यावर जे पक्ष भर देतील त्यांनाच वोटिंग व्हायला पाहिजे. आणि बाकी विकास तर विकास तर होतो आहे, प विकास नियमित पद्धतीने होतो आहे, पण भर आपला जनतेवर असला पाहिजे. जनतेच्या सुखसुविधा किंवा महत्त्वाच्या अडचणी वगैरे दूर करण्यामध्ये असायला पाहिजे.
काय वाटते मनातील अमरावतीचा विकास कोणकोणता विकास सध्या व्हायचा आहे आणि कोणता झाला नाही?
अमरावतीमध्ये सध्या स्वच्छतेचा मला अभाव वाटतो आहे आणि विकास म्हणाल तर विकास तर बरा झालेला आहे.
मेलघाट के रहने वाला हूँ. हम हमारे मेलघाट के जो युवा पीढ़ी है, काफ़ी सालों से मेहनत करते आ रहे हैं, तो <clears throat> हम यही उम्मीद से आते हैं कि हमें कुछ रोज़गार मिल जाए ताकि हमारी उज्ज्वल भविष्य सुधर जाए, हमार हम गरीबी परिस्थिति से निकल जाए. हम यही इच्छा से आकांक्षा लेकर amravati ज़िले में प्रैक्टिस के लिए आते हैं. हमारे मेलघाट में ग्राउंड वगैरह ये इसकी ग्राउंड नहीं है प्रैक्टिस के लिए, इसलिए ज़्यादातर युवा पीढ़ी amravati में प्रैक्टिस के लिए आते हैं.
किती दिन से आए आप?
जी, हम तो चार पाँच सालों से है प्रैक्टिस करते
चार पाँच साल से आ रहे?
करते हैं प्रैक्टिस वगैरह, लेकिन कभी कभी पेपर लीक हो जाते हैं, तो उस पर फिर ये तो हम गरीबी से हम क्लास वगैरह कर नहीं सकते, तो हम सेल्फ स्टडी इससे मेहनत करते हैं बंदे, बट जिसकी किस्मत में है.
आप शिक्षित हो, मेलघाट से आप ही आए हो, आपको पता होगा कि चुनाव होने जा रहा है, क्या मुद्दे रहेंगे और सरकार ने क्या करने को होना?
जिस सरकार कोई भी आए, हम बस हमारे मेलघाट के विकास हो, बस हमारी यही इच्छा है. और हमारे मेलघाट ज़्यादा उत्क्रांति करें, युवा ज़्यादातर युवा पीढ़ी, कारण कि युवा पीढ़ी में कुछ करने के जुनून है. अभी अभी शिक्षित हो रहे हैं तो बेरोजगार बढ़ते जा रहे हैं, और <clears throat> जिसकी गरीबी परिस्थिति होती है तो पढ़ नहीं पाते, तो काम के लिए आ जाते, कारण कि मेलघाट में ज़्यादातर रोज़गार नहीं है, तो काम करने के लिए amravati ज़िले में आते हैं.